नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युवा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पाठीमागे बघू शकता या ठिकाणी जे आपण सोयाबीनच्या प्लॉटवरती जे आलेलो आहे, तुम्ही म्हणतात बा यात विशेष काय? हा व्हिडिओ जे बनवण्याचा मुद्दा फक्त आपला एवढाच आहे की हा प्लॉट जे आपण पेरणी म्हणजे जेव्हा बारिश झाली, पाऊस पडला, त्यानंतर 2 महिन्यानंतर आपण हा प्लॉट जे लागवड जे या ठिकाणी केलेला आहे, म्हणजे या प्लॉटला फक्त 1 महिना मिनिमम या ठिकाणी जे झालेला आहे. तर आपण ही जी व्हरायटी घेतलेली अर्ली व्हरायटी आहे. तर बघूया सविस्तर कशा प्रकारच्या रीतीने आपण जे हा प्लॉट जे डेव्हलप करणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, थोडीशी माहिती तुम्हाला नक्कीच आपल्या व्हिडिओमधून चांगली मिळेल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता संपूर्ण प्लॉट जे आपला एक सारखा जे या ठिकाणी जे आपण डेव्हलप जे केलेला आहे. तर तुम्ही म्हणशाल बा यामध्ये विशेष काय? तर विशेष यामध्ये आपल्याला फक्त एकच बघायला मिळतं की आपण हा जे प्लॉट आहे हा पेरणी झाल्यापासून 2 महिन्यानंतर जे आपण या ठिकाणी या प्लॉटच्या अगोदर या ठिकाणी गोबीचा प्लॉट होता फ्लॉवरचा, त्यानंतर आपण तो झाल्यानंतर या ठिकाणी जे सोयाबीन जे आपण घेत आहोत. तर ह्या ठिकाणी आपण अर्ली व्हरायटी घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर आपलं उत्पादन जे आपल्याला मिळेल आणि लवकर आपला वावर जे आपला खाली होईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण अंतर जे आपल्या एका झाडामध्ये अंतर जे आपण ठेवलेलं आहे 16 इंच या ठिकाणी आपण जे पट्टामधला घेतलेला आहे आणि 2 झाडामध्ये अंतर जे आपण जवळपास 4 बोटावरती ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की एका महिन्यामध्ये या सोयाबीनला जे या ठिकाणी फुल आणि पाते जे या ठिकाणी जे लागत आहेत तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जवळपास जे हा प्लॉट 1 ते 2.5 महिन्यामध्ये समजा जमतेम हा पूर्णपणे येत असतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एका महिन्यात आपण या ठिकाणी फुल स्टेजमध्ये हा प्लॉट जे आपण आणलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला तुम्ही बघू शकता की संपूर्ण प्लॉट जे एकसारखा जे आपण या ठिकाणी डेव्हलप जे केलेला आहे. तर आपला हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा फक्त हा एवढाच आहे की आपण सोयाबीन जर लेट झाली तर आपण ह्या सोयाबीनचा आपण या ठिकाणी जे आपण लागवड जे करू शकतो आणि नियोजन जर चांगले ठेवले तर तुम्ही बघू शकता आपण एका महिन्यामध्ये या सोयाबीनाचे फुल स्टेजमध्ये आपण आणलेलं आहे. तर जवळपास आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला ही व्हरायटी देऊ शकते. तर याच्यावरती आपले संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील, ते जेणेकरून तुम्हाला सुद्धा आपल्या ह्या व्हरायटी बाबतीत थोडीशी माहिती जे मिळून जाईल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला याच्यासमोरसुद्धा व्हिडिओ येतील. आणि आपल्याकडे एक प्लॉटसुद्धा आता सध्या हार्वेस्टिंगसाठी आलेला आहे, तर तोसुद्धा मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करेल. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच कुरकुरीत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.